नमस्कार, मी लक्ष्मण चंद्रकांत वाघ. मी साहेबांच्या वेशभूषेत आहे.
नमस्कार, माझं नाव आहे संकेत गुलाब कुवर. मी इनिफानच्या भूमिकेत आहे.
नमस्कार, माझं नाव आहे अमन अमराज चारुस्कर. मी राजूच्या भूमिनीत आहे.
भूमिकेत.
नमस्कार, माझे नाव संस्कार भगवान गायकवाड. मी विकासच्या भूमिकेत आहे.
नमस्कार, मी आईच्या भूमिकेत आहे. नमस्कार, आम्ही पेशंटच्या भूमिकेत आहे.
नमस्कार, मी पेशंटच्या भूमिकेत आहे.
ओके, चला तर सादर करूया. चला तर सादर करूया.
चला तर सादर करूया.
बाकी
बाकी 20 रुपयाचं काय?
आता येऊ का सर?
हो. विकास, कालच्या त्या मुलानं मला 100 रुपयाला फसवलं. त्याची वाली पाण्याची बाटली मला 100 रुपयाला पडली.
सर, त्याला काही अडचण असेल.
काही सांगू नका मला. यापुढे अशी मुले कार्यालयात आलेली मला चालणार नाही.
हो साहेब.
हो साहेब.
राजू, आई आई, मी खेळायला जाऊ का बाहेर?
हो जा, पण कुठं असं कोणाच्या वस्तूला हात नको लावू.
हो, घे, जा आता. मला
हो काका, फुल भूक लागली आहे. तुमच्या जेवायला आहे का?
माझ्या
माझी तर काहीच नाही. अरे अरे.
हं. अरे राजू, हे एवढी ताट, एवढं अन्न तिकडे टाकून ये ना.
राजू, हे आणि एवढं तिकडे टाकून ये ना.
हं. जा. अरे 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 असं म्हणत जा.
अरे अरे,
किती अन्न वाया जाते रे.
किती अन्न जात आहे.
हे अन्न मी जर त्या भुकेल्यांना दिलं
या अन्न मी पहिल्यांदा दिलं किती बरं होईल.
किती बरं होईल. हां, घे आता. मी आता असं करतो, एक पाटी तयार करतो.
मी आता असं करतो, पाटी तयार.
हां हां, घे.
उरलेलं अन्न फेकू नका.
हां, हे घ्या काका, पोटभर जेवण करा. तिथं ताटली ठेवून द्या. हां, ते थांब, बोला त्याला. राजू,
बरं झालं आज आणलं, आम्हाला भूक लागली होती. मोठं शिक.
तुम्हाला हां, जा, ते काढून घे.
राजू, ए राजू, इकडे ना. मला बाहेर जायचे, तू माझ्या पेशंट लक्ष ठेवतील का? हो काकू.
जा तू
जाते मी.
बेस तिथे. आता असं तिकडे जा.
राजू, ए राजू, मला एक पाण्याची बॉटल आणून दे ना.
हां, ही गॅस आहे. Thank you, welcome.
Thank you.
हां, जा परत तू.
हा तो खूप कामाचा मुलगा दिसतोय.
याला पण
मी पण याला काम सांगितलं तो. राजू, ए राजू,
काय साहेब?
मला पण एक पाण्याची बॉटल आणून दे ना.
हो साहेब. हे घ्या साहेब.
पण माझ्याकडं तर 20 रुपये सुट्टे नाहीत, माझ्याकडं तर 100ची नोट आहे.
नाही साहेब, द्या.
मी 80 रुपये.
मी 80 रुपये.
विकास,
विकास, विकास, तो मुलगा माझी 100ची नोट घेऊन गेला तर गेलाच, अजून पण परत आला नाही. त्याची वाली ही बॉटल मला 100 रुपयाला पडली.
बघू साहेब वाट त्याची.
हो साहेब.
आत येऊ का सर?
हो.
होय.
सर, मी राजूचा मित्र इरफान. राजूने मला ही 100ची नोट तुम्हाला द्यायला लावली.
आणि राजू, राजू कुठे?
राजू कुठे आहे?
तो तर कालच गावी गेला. त्याच्या मम्मीचे दवाखान्यातून कालच सुट्टी झाली.
असं का?
असं का?
हां, विकास.
विकास सर, मला माफ करा. माणसं ओळखण्यातला मोठा अधिकार तुमचा आहे, तर या बाबतीत माझा अधिकार तर फार शून्य शून्य आहे.
नाही साहेब तसं.
नाही साहेब, तसं.
हां, 20.
या नोटेतले तर 80 रुपये माझे आहेत, पण बाकी 20 रुपयाचं काय?
हो ना साहेब. छान, व्हेरी नाईस. आपण विज्ञानामध्ये वनस्पती स्वतःचं अन्न कसं तयार करतो, वाढीसाठी वनस्पतीला कशाची गरज असते?
आणि
कशा कशाची गरज असते? पाणी, कार्बन डायऑक्साईड हवेतील आणि सूर्यप्रकाश, बरोबर आहे.
पाणी, कार्बन डायऑक्साईड,
मग आता आपण या झाडाने काय टाकलं?
पाणी.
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 पडलंय पाणी?
हो.
हा, हे पहा, हे काय आहे?
पाणी.
पाणी. मुळांना पाणी गेलं.
हो.
हा, आता ही मुळं पाणी कुठं घेऊन जातील?
वरती.
हा, हे पाणी कुठं आलं? वरती. हे कुठं आलं पाणी आता?
पानांमध्ये.
पानांमध्ये. कारण पान, वनस्पतीचं पान काय करतात? अन्न तयार करतात ना. हा, मग आता हे पानांनी काय घेतलं आता? कार्बन डाय ऑक्साईड शोषला हवेतला. त्यानंतर पानांना काय मिळाला? सूर्य प्रकाश मिळाला. आता पानांमध्ये काय आहे अजून? हरित द्रव्य, क्लोरोफिल, हरित द्रव्य. आणि आता पानांनी काय केलं तयार? स्वतःच अन्न तयार केलं. आणि हे अन्न पुन्हा परत कोणाकडे गेलं? मुळांकडे, खोडांकडे. समजलं हे? हा, आवडलं तुम्हाला? याला म्हणतात प्रकाश संश्लेषण. काय म्हणतात याला? प्रकाश संश्लेषण. स्टॉप कर. पुढचा जो विषय आहे तो आहे शब्दांची अंताक्षरी.
हो सर, मला येतं.
शब्दांची
अंताक्षरी.
अंताक्षरी. आता तुम्हाला काय करायचं मी ते सांगतो, म्हणजे तुम्ही बरोबर त्या पद्धतीने शब्द लिहिणार. 20 शब्द लिहायचे तुम्हाला. काय करायचे आहे? 20. मी तुम्हाला इथं एक शब्द दिला, मी लिहिला संस्कार, संस्कार. तुम्हाला काय करायचंय? काय करायचं? याचा जो शेवटचा अक्षर आहे, कोणता अक्षर आहे? र. तुम्हाला र पासून सुरू होणारा शब्द पुढे लिहायचा आहे. र वरून कोणता शब्द? हा, राधिका. ओके, राधिका. इथं कोणता आला शेवटचा? क आला. क. मग क वरून काय येईल? कावेरी. परत इथं र आला. र री रिया. आला लक्षात? या पद्धतीने तुम्हाला आता याच्या पुढे किती शब्द तयार करायचे आहेत तुम्हाला? 20 शब्द तयार करा. 20 शब्द तयार करा आता तुम्ही. हा, याच्या पुढे आता मी इथं 3 शब्द लिहून दिले. याच्या पुढे आता तुमचे किती शब्द आले पाहिजे? 20 शब्द आले पाहिजे. कोण बरं लवकर मला सोडून दाखवतं? कोण बिंगो करतं लवकर? Your time now start. 2 मिनिटांमध्ये तुम्हाला 20 शब्द लिहायचे. स्टॉप.
आलिया. हा, आता लक्ष द्या सगळ्यांनी. हा किती आहे? 7. पहिले आपण ही आडवी करू. इथं आपल्याला माहिती आहे 4 आणि 3 किती आहेत? 7. 7 मध्ये किती मिळवले? 8 मिळवले. किती झाले? 15. आता इथे 8 आणि 2 किती झाले? हा, 10. म्हणजे इथे किती पाहिजे? 5. 8 आणि 2 10, 8 आणि 2 10 5 15. ही बेरीज झाली 15. हा, आता हे 7 आणि 3 किती आले? किती झाले? 10. बेरीज किती पाहिजे? म्हणजे इथे किती अंक पाहिजे? किती पाहिजे? 9. बरोबर. हा, पुढे आता इथे हे किती बेरीज आहे?
13.
13. 9 आणि 2 11. 9 आणि 2 11.
11.
अजून किती मिळायला पाहिजे? बरोबर. मग इथं काय आले? 2. 4 आणि 2 किती झाले?
6.
6. आणि इथे किती पाहिजे आता? बघा वरती कोण मध्ये 5 6 7 8 4 3 2 2 9. बघा 6 5 8 18, 8 आणि 4 12 3 15, 2 आणि 2 4 9 13. 5 आणि 8 13, 2 15, 6 आणि 4 10 2 12, 7 आणि 3 10 आणि 9 19. आता दुसरं देऊ तुम्हाला. हा, नौकेश मध्ये बंद कर. गणिती खेळ मध्ये आता आपला पुढचा जो खेळ आहे तो आहे सारख्या अंकांच्या जोड्या लावणे. पण या संख्यांच्या जोड्या लावत असताना तुम्हाला जर मी आता याची जोडी इथं अशी तुम्ही लावली तर ही दोनची जोडी जर तुम्ही अशी लावायला गेला, हिला क्रॉस झाला तर चालणार नाही. कोणत्याही रेषेला क्रॉस न करता तुम्हाला काय करायचे आहे? या अंकांच्या जोड्या लावायच्या आहेत. पाहूया कोण या ठिकाणी विनर होत. कोण येतं पहिलं? हा, चला पाहूया. होईल का? चला जा. हा, कोण येतं? साई. हा, साई. आकाश, उड्या नको मारू.
पाहूया. जिंकला. Very good. चला आता हा तुम्ही लहानपणी खेळायचे ना आगे? नाचा ना. बोट दाखवायचे, बोट. हा, बोट दाखवायचे, मोजायचे. नाचा ना. हा, उद्या घे, चला. या.